मी डॉक्टर मुक्रम खान, प्राध्यापक, विभाग प्रमुख, नेत्र विभाग, श्री भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय, धुळे. नेत्र विभागात आम्ही पहिल्यांदाच जे पूर्ण जिल्ह्याचे रिजेक्ट पेशंट होते, म्हणजे की ज्यांना दोन डोळ्यांनी दिसायचं नाही, कोणाला एक डोळ्याने दिसायचं नाही, असे पेशंट गोळा करून धुळे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आणण्यात आले. एक दिवस त्यांची पूर्ण तपासणी करून दुसऱ्या दिवशी त्यांना ऑपरेशन केले आणि आज त्यांची सुट्टी केलेली आहे. 51 पेशंटचे ऑपरेशन सकाळी 8 ते संध्याकाळी 8पर्यंत आम्ही पूर्ण केलेले आहे, आमच्या विभागाचे पूर्ण टीम आणि मी मिळून. ऑपरेशन करताना सर्व डिपार्टमेंटच्या लोकांनी सहकार्य केले. तसेच ह्या पेशंटला जेव्हा सुट्टी केली, 51च्या 51 पेशंटला दिसत आहे आणि सर्व 51 पेशंटला आम्ही समोर आणलेलं आहे. ह्यासाठी की मीडियाचं सहकार्य आम्ही घेतो की हेच मीडिया आमच्या पेशंटला दृष्टी देण्याचं काम करते. गावागावात हे न्यूज जाते, त्यावेळेस तिथलचे असेच पेशंट जे असतात, ज्यांना दिसत नाही, जे मजबूर आहे, त्यांच्याकडे पैसा नाही, ते आमच्याकडे येतात तुमच्या सहकार्याने आणि आम्ही त्यांचा ऑपरेशन करून, त्यांचा पूर्ण सहकार्य करून त्यांना त्यांच्या गावाला पुन्हा पाठवत असतो. आव्हान आपल्यामार्फत आव्हान करू इच्छितो की असे पेशंट जिल्ह्यात असो, जिल्ह्याच्या बाहेर असो, राज्यात असो, जर त्यांना डोळ्याचा अवघड अवघड प्रॉब्लेम झालेला असेल काही, तर एकदा आमच्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये येऊन नेत्र विभागामध्ये तपासणी करायची. जर त्यांना दृष्टीची थोडीफार बी अपेक्षा असली तर आम्ही त्यांचा ऑपरेशन करू. सर्व शाखा फक्त 20 रुपये लागतात इथं, ते बी माफ होऊन जातात जर नसले तर. आम्ही ह्याच्यामध्ये त्यांना चांगला लेन्स, चांगले औषध, चांगलं जेवण सर्व देऊन राहण्याची व्यवस्था आहे इथं, आम्ही त्यांचं ऑपरेशन करून देतो.